डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू, नातेवाईकांचे बेमुदत उपोषण सुरू. मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे इंदिरानगरमधील प्रिया सोमनाथ जाधव वय बत्तीस या दलित महिलेचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. आज वीस आठ दोन हजार चोवीस आज एकोणपन्नास दिवस झाले. त्यांचे पती सोमनाथ जाधव वय वर्ष अडतीस, मुलगी आराध्या जाधव वय वर्ष आठ, मुलगा सिद्धार्थ जाधव वय वर्ष तेरा यांचे आजपासून आमरण उपोषण सुरू आहे. सदरची घटना सर्वप्रथम प्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या ना नजरेसमोर नातेवाईकांनी ठेवली होती. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने सदर घटनेची सखोल माहिती करून चौ दोषींवर कडक कारवाई करून त्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी निर्वाचित डी ई एन यांनी आठ लोकांची समिती गठीत करून सर्व प्रकारचे दस्तावेज, सी सी टी व्ही तपास नजरेसमोर ठेवून कार्यवाही करणार असल्याचे आश्वासित केले. सदरचे निवेदन देताना सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे यांना देण्यात आले होते. त्यानंतर पंचवीस दिवसांनी पुन्हा दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी स्मरणपत्र देण्यात आले, तरीसुद्धा संबंधितांना त्याचे उत्तर दिले नाही. त्याबद्दल आज दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस प्रिया जाधव यांचे पती मिरज सिव्हिलच्या हॉस्पिटलसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना Republican Party of India Maratha Aghadi जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांचा पूर्णपणे पाठिंबा राहील. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.
जय भीम. Republican Party of India Sangli जिल्हा व सांगली जिल्हा मराठा आघाडी. तीस सहा दोन हजार चोवीस रोजी आमचे मित्र सोमनाथ जाधव यांच्या पत्नी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या. सोळा तासात त्यांचे दुःखद निधन झाले डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे. दोन दिवसानंतर डॉक्टरांची आठ जणांची कमिटी स्थापन झाली. त्या कमिटीमध्ये डॉक्टरांनी आम्हाला आश्वासन दिले की पंधरा दिवसाच्या आत दोषीवर कारवाई करू, तुम्ही आंदोलन जे काय करणार असतील त्याशी माघार घ्यावी. एक नाही दोन वेळा आम्ही त्यांना निवेदन दिले व दहा ते पंधरा दिवसापूर्वी स्मरणपत्रसुद्धा दिले. याचा लेखी टाकी अहवाल मला अजूनपर्यंत मिळाला नाही व सोमनाथ जाधव यांनासुद्धा मिळाला नाही. आम्ही डॉक्टरांना पुन्हा येऊन भेटलो. त्यांनी आम्हाला उडवा उडवीची उत्तरं देत पोलीस स्टेशनला आम्ही सर्व माहिती दिली आहे असे सांगण्यात आले. आम्ही तुमच्याशी पत्रव्यवहार करत आहोत. त्यांचे पती येथे आहेत, त्यांनीसुद्धा तुम्हाला तीन तीन ते चार अर्ज दिलेले आहेत. आम्हा दोघालाही डावलून तुम्ही पोलीस स्टेशनला याची माहिती कशी दिली?
पोलीस स्टेशन व डॉक्टर एकमेकाला सामील आहेत. काय आज सकाळी
हां सर, हां सर,
दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचे पती यांना न्याय मिळाला नाही म्हणून ते अमरण उपोषणासाठी बसले आहेत मिरज वैद्यकीय महाविद्यालय येथे व सकाळपासून दोन ते तीन वेळा पोलीस स्टेशनमधून यांना फोन आला आहे व इथे सुद्धा पोलीस कर्मचारी आले आहेत, तिथून उठा, बाहेर जावा असे डॉक्टरांचा दबाव यांच्यावर येत आहे, पोलिसांचा दबाव यांच्यावर येत आहे.
नाही सर, मी तो इथं उपोषणाला बसलो आहे सर. नाही आता सर, मी तो बसलो आहे आता.
यांना कोणाचा हात आहे याची प्रशासन व आपले सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे साहेब तीस सहा दोन हजार चोवीस रोजी यांचा येथे एम आर I machine उद्घाटन सोहळा होता. त्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त जे काही येथील डॉक्टर असतील ते डॉक्टर त्या सोहळ्यामध्ये मग्न असल्यामुळेच या महिलेचा मृत्यू झालेला आहे. लवकरात लवकर आम्हाला या सर्व कशामुळे आमची बहीण मयत झाली याची माहिती मिळावी व सोमनाथ जाधव यांना न्याय मिळावा. त्यांना दोन मुले आहेत, एक मुलगी आहे आठ वर्षाची, एक मुलगा आहे तेरा वर्षाचा. यांना लवकरात लवकर न्याय मिळावा. जय भीम, जय भारत.